दांड्या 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 आता आता चिंबोऱ्या बांधणार आहेत मित्रांनो. हो दाखव. नमस्कार मित्रांनो, Mi_Trombaykar, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी चाललेलो आता नाईट Fishingला, खेकडे पकडायला. माझ्यासोबत आहे माझा मित्र जयेश कोहली. बघू शकता मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. जयेश बोट चालवतोय बघा, मी मस्तपैकी मागे बसलेलो आहे. हे फग आहे, ते फग टाकणार आहेत आम्ही आता. पूर्ण एक एक टाकत चाललेलो आहे मित्रांनो. बघू शकता झाडात पूर्ण, तेव्हा झाडा झाडातनं चाललेलो आहे. फग एक एक टाकत चाललोय. हे पूर्ण टाकल्यानंतर दहा पंधरा मिनटं थांबणार, त्याच्यानंतर मग उचलायला उचलणार त्याला. पूर्ण झाडी झाडी चालते, बघू शकता. सगळे दौंडे काढावं लागतं बघा झाडेतनं. फग उचलायला चालू केलं मित्रांनो. बघू शकता किती चिंबोरे येतात. खाली केलेला आहे. चिंबोरी वाहते.
वेगळीच मजा आहे मित्रांनो नाईट Fishing ची, बघू शकता. आली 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 दुसरी आली. लागल्या तर बरोबर लागतं ना रे. हा, झाडी बघा मित्रांनो, एवढे जवळ जवळ आहे, खाली बसावं लागतंय मला. आली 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 आली. बघ त्याच्यावर टेकन मार झाडाला. पूर्ण झाडीच झाडी आहे बघा, बघू शकता तुम्ही, झाडी झाडीच आहे पूर्ण. याच्यातनं चाललेलो आहे आम्ही. आली, बारीक आहे बारीक आहे. छोटी असली तर फेकून देतो मित्रांनो, मोठी साईज जे असतं ते घेतात, छोटी असली तर फेकून देतात. आली आली आली, बिना फांगड्याची आली.
एकविराई आम्ही सगळे कोली आयलो तुझे दारी, एकविराई आम्ही सगळे कोली आयलो तुझे दारी.
आम्हा बघ काळा झेंगाट आला, झेंगाट झेंगाट आलेला आहे तिथं दोन याचं नवरा बायको.
नको वादळ पाणी दर्या राहू दे, नको वादळ पाणी दर्यान होऊ दे. हो
हाताले आहेत ना बरोबर, छोट्या मोठ्या चिंबोऱ्या. छोटे असले तर फेकून देतो मित्रांनो, ते काही घेत नाही. तेच.
दांड्या दांड्या आला दांड्या.
जोराशी सुटलाय वादळी वारा, दर्याना पाला दे गोनी वारा. नवसा माझा तुझी गो माई, नवसा माझा तुझी गो माई, माझी गुणाची एकवीरा माऊली.
मित्रांनो, पूर्ण झाडच झाडे
एकवीराई आम्ही सगळे कोळी आलो तुझे दारी. एकवीराई आम्ही सगळे कोळी आलो तुझे दारी.
झालेलं आहेत. आता हे उचलून आम्ही दुसरीकडे टाकणार आहेत. जय बोलतो दुसरीकडे टाकूया आपण. तर लास्टच्या भागात काय ते आली, तो पण फेल गेलेला आहे. बघा आता परत टाकत चाललेलो आहे. हे बघा, हे आहे नाईटची खेकड्याची Fishing. बघू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ भेटतील मित्रांनो बघायला तुम्हाला. पंचेचाळीस.
हा,
आता किती टाकलं आपण?
चाळीस पाच सात
चाळीस टाकलं असेल. पाच सहा बाकी आहेत आता. तू गोलन बनविलेस का ते? हाय आपाप पाणी बोल करायचे आहे का?
करायची.
करायची ना, मग तुझे नाव बोल ना ते.
हा, मग
कोण येतील आपण बोलू शकतोय ना, आपली गोलन आहे.
हे करणार होती ही सगळी यावर येतन, सगळी काम करतन.
झाडी झाडीच आहेत. झाडामध्ये बघा चिंबोऱ्या टाकल्या. धमाल येणार आहे मित्रांनो व्हिडिओमध्ये, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. असं कसं दौंडे काढावं लागतं बघा झाडेतनं.
बस.
हा मित्रांनो, आता फग टाकून झालेले आहेत आमचे. हे लास्टचा फग आहे आमचा. दहा पंधरा मिनटं थांबून परत पालवणी करायची स्टार्ट करू आणि डायरेक्ट घरी. पूर्ण झाडीच झाडी आहे इथे, किती मोठमोठ्या झाड आहेत बघा. तीव्र या चिंबोऱ्या बघा, मस्त काल्या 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 ढांडे.
आणि घेऊची उद्या.
मित्रांनो, एक पालवणी घेतलेली आहे बघ, एवढ्या चिंबोऱ्या आलेल्या आहेत. ते मोठमोठे आहेत बघा. ढांड्या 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 आता तो बांधणार आहे. आता चिंबोऱ्या बांधणार आहेत मित्रांनो, बघू शकता.
बघ.
हो दाखव. हम्म, चालतंय. आपले पग टाकून झालेले आहेत मित्रांनो. आता चिंबोऱ्या बांधायचे घ्यायचे, चिंबोऱ्या बांधणार आहेत म्हणजे तेवढं हलकं होईल घरी जाता जाण्याच्या वेळी.
रक्षण कर गो माझे तुराचा सिंदूर ठेवू माझे माथ्यानो.
अशी या भरलेली आहे बघा चिंबोरी मस्तपैकी.
सूर्य बसलाय तुझी दारानो, दाखव शक्ती माझे गावानो. गावानो गावानो गोई माझे अंगानो, गावानो गावानो गोई माझे अंगानो. कारल्याची डोंगरी गाय तुला देव बांधील बन बन बांधू. बन बांधू बन बांधू गोई तुझे पांडवांजू, बन बांधू बन बांधू गोई तुझे पांडवांजू.
पग उचलाय चालू केलेले आहेत मित्रांनो. आता बघू शकताय, कारण दहा मिनटं झालेले आहे, दहा पंधरा मिनटं थांबतो आम्ही, त्यानंतर मग उचलायचे स्टार्ट करतो. आता बघूया किती चिंबोऱ्या येतात आपल्याला. चला मग भेटूया व्हिडिओमध्ये.
चला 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 दांड्या हे आलेले आहे. बोनी झालेली आहे मस्तपैकी.
आई तुझे पांडवांजू डोंगरी नाही तुला चाफा गो, आई तुला फुलं गो हिरवण वांजू.
पाणी
कोलिया
मोठ्या पाण्याचे किती येतात पालवण्या?
तीन तीन चार चार
तीन तीन चार पालवण्या घेतस.
हम्म.
कोलिया
खेकडे कमी आहे, पाणी भरलं नाही म्हणून पूर्ण पाणी उचलून परत वरती होतं असं जयेश बोलतो. नमस्कार मित्रांनो, खेकडे कमी भेटले नेक्स्ट टायमाला आपण परत येऊया उद्या उद्या सोबत.
रक्षण कर गो माझे तुझ्याचं सिंदूर ठेवू माझे माथ्यानो.
नमस्कार मंडळी, आता व्हिडिओ काढून झालेला आहे. आता हे चाललं घरच्या दिशेने. खेकडे थोडे कमी भेटलेत, पण काय बघू नेक्स्ट टाइम येऊ परत कधीतरी. हे नशिबाची गोष्ट आहे मित्रांनो, खेकडे भेटतील की नाही भेटतील ते नशिबाची गोष्ट आहे. नेक्स्ट टाइम आपण परत येऊया, बघूया खेकडे भेटतात की नाही. चला, व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.